नगर लोकसभेचा निकाल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तिथलं सगळी समीकरणावर आपण चर्चा केली आहे, तिथलं राजकारण कसं होतं, लोकसभेच्या निवडणुकीत कोणती समीकरणं, कोणती गणितं यशस्वी झाली आणि कोणती यशस्वी झाली नाहीत आणि त्या पाठीमागची नेमकी कारणं काय होती, हे सगळं आपण पाहिलंय. पण आता जी नवीन गोष्ट समोर येते ती अतिशय विलक्षण गोष्ट आहे, कारण या गोष्टीमुळं nilesh lanke यांची खासदारकी धोक्यात आहे असं बोललं जात आहे. ही गोष्ट खरोखरच तितकी परिणामकारक ठरू शकते का? नेमकं काय प्रकरण आणि nilesh lanke यांच्या खासदारकी धोक्यात येण्यापाठीमागचं सगळ्यात मोठं कारण काय ठरू शकतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता जेव्हा आपण अहमदनगरचा विचार करतो किंवा तिथल्या राजकारणाचा विचार करतो, तिथं काही अशी नावं आहेत, ते नावं घेतल्याशिवाय राजकारणाच्या चर्चेला सुरुवात करता येणार नाही. त्यामध्ये आपण बाळासाहेब थोरात त्यांचंही नाव घेऊ शकतो. एकंदरीत तिथल्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणात त्यांचे जे काही संबंध आहेत ते पाहता. दुसरी गोष्ट, राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव घेता येईल, आता sujay vikhe patil यांचं नाव घेता येईल, असे अनेक नावं घेता येतात. पण हे तीन चार नावं असे आहे की त्यांचा दबदबा, त्यांचं राजकीय वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळतं, या मतदारसंघात पाहायला मिळतं. अर्थात मागच्या वेळी 2019ला sujay vikhe patil यांना उमेदवारी मिळाली लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली आणि चांगल्या मताने निवडूनही आले. पण 2024ला सगळी समीकरणं बदलली, देश पातळीवरचं राज्य पातळीवरचं राजकारण बदललं, जातीय समीकरणं बदलली. अर्थात या सगळ्यांमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पडलेली फूटही परिणामकारक ठरली. पण इथली निवडणूक नेमकी कोणाच्या हातात जाईल असं असतानाच अजितदादा पवार यांची साथ सोडून शरद पवार यांचा हात हातात घेणारे nilesh lanke आले आणि त्यांनी इथून उमेदवारी घेतली, त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि तिथून ते जिंकले. पण अशा ह्या सगळ्या समीकरणात 28 ते 29 हजार मतांनी त्यांचा विजय झाला असला तरी आता sujay vikhe patil यांनी मतदारसंघातल्या जवळपास 40 बूथचं जे मतदान आहे ते पुन्हा मोजण्यात यावं असं एक मागणी आयोगाकडे केली होती. आता अर्थात ही मागणी केल्यानंतर आयोगाकडे हे हक्क होते की ही मागणी मान्य करायची की नाही करायची. आता आयोगाने ही मागणी मान्य केली आहे आणि ही मागणी मान्य झाल्यामुळं आता ज्या मतदारसंघाबद्दल किंवा मतदारसंघातील जे काही 40 बूथ आहेत त्यामध्ये पारनेर आहे, पारनेरमधले जवळपास 10 बूथ आहेत, असं 4-5 ठिकाणचे काही ठिकाणी 10, काही ठिकाणी 5 असं एक समीकरण आहे. असं मिळून सगळे 40 ठिकाणी या मतमोजणी करण्यात येणार आहे. आणि या मतमोजणीचा निकाल जर nilesh lanke यांच्या विरुद्ध जाणारा ठरला तर कदाचित त्यांना आपल्या खासदारकी पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो किंवा त्यांना आपल्या पदाहून मुक्त व्हावं लागू शकतं. आता ह्या सगळ्या राजकीय समीकरणात sujay vikhe यांनी टाकलेला डाव खरोखर nilesh lanke यांच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरू शकतो का? कारण या संदर्भात nilesh lanke यांना विचारल्यानंतर ते असं म्हणाले की हे असं काम करणं किंवा अशी मागणी आयोगाकडे करणं हेच मला बालिश वाटतं. पण आता हे बालिशपणाचं लक्षण त्यांना वाटत जरी असलं तरीही याचा जो परिणाम आहे तो कदाचित येणाऱ्या काळात विचित्र स्वरूपात म्हणा किंवा विलक्षण वेगळ्या स्वरूपात पुढे येऊ शकतो. आणि ज्या राजकारणावर सगळीकडे चर्चा झाली, अहमदनगरच्या राजकारणावर सगळीकडे चर्चा झाली, nilesh lanke विखे यांच्याबाबत चर्चा झाली, ही चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. आणि येणाऱ्या काही दिवसातच आता इथे पुन्हा जे काही होणार आहे, जे काही मॉक मोजणी होणार आहे, या सगळ्यामध्ये नेमकं काय पुढे येतं, nilesh lanke यांची खासदारकी त्यांच्याकडे तशीच राहणार का की त्यांच्या हातातून ती निसटणार, हे सगळं होत राहणार आहे. आगामी काळात हे लवकरच कळणार आहे. पण sujay vikhe patil यांनी केलेली मागणी आणि त्यांची मान्य केलेली मागणी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.